नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 13 एप्रिल 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार, गावरान, त्याचबरोबर अजून भरपूर मिक्समध्ये बैल बघायला भेटतील. माळवी असतात, त्याच्यानंतर जर्सी असतात, म्हैसूर असतात, सगळेच बैल तुम्हाला बाजारात बघायला भेटतील. मित्रांनो, चाळीसगाव बाजार हा संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर असा बैल बाजार आहे. खिल्लारच्या बाबतीत असेल किंवा पूर्ण बैल बाजाराच्या बाबतीत असेल आणि किमतीच्या बाबतीत देखील. मित्रांनो, खूप लांबून लांबून कस्टमर चाळीसगाव बाजारामध्ये येत असतात. मुंबईहून देखील, पुण्याहून देखील, त्याचबरोबर विदर्भातले, तर एवढे कस्टमर चाळीसगाव बाजारामध्ये भरपूर आहेत. पण मित्रांनो, काही दिवसापासून आपले व्हिडिओ खूप कमी येत आहे आणि याच्या थोडं अजून एक महिना तरी थोडे व्हिडिओ कमी असतील मित्रांनो, कारण की येत्या 30 तारखेला माझं स्वतःचं लग्न असल्या कारणाने मला इकडं थोडं लक्ष कमी देता येत आहे. एकदा तर म्हणजे 30 तारखेचं लग्न आहे, त्यामुळे थोडे माझे व्हिडिओ कमी असतील. पुढचा शनिवार देखील नसणार आहे व्हिडिओ माझा आला. तर मित्रांनो, एवढा 15-20 दिवस किंवा मग जसं जसं एक महिना थोडं ॲडजस्ट करावं लागेल. त्याच्यानंतर परत आपले जे व्हिडिओची लाईन असेल कंटिन्यू लागणार आहे, तर तोपर्यंत सपोर्ट करा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, आता आपण शेतकऱ्याच्या पट्ट्यामध्ये तर शेतकऱ्याचे देखील बाजार वगैरे तुम्हाला दाखवतो आपल्या चॅनलवरती. त्याचबरोबर व्यापाऱ्यांचे काही व्हिडिओ आहेत ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर जवळपास चाळीसगाव बाजाराचे 2-3 व्हिडिओ बनतील, संपूर्ण बघा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. पुन्हा एकदा सांगतो, चॅनल नवीन असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. तर चला बाजाराला सुरुवात करू. तर मित्रांनो, हा बघा संपूर्ण पट्टा तुम्हाला दाखवतो आता. हा पट्टा शेतकऱ्यांचा पट्टा म्हणून ओळखला जातो. इथं शेतकरी, त्याचबरोबर जे लोकल व्यापारी असतात, ज्यांचे एक एक दोन दोन जोड्या असतात किंवा मग आजूबाजूच्या परिसरातील काही व्यापारी असतात, त्यांचे बैल तुम्हाला इथं बघायला भेटतील. आता सध्या तर ऊसतोडीचे बैल मोठ्या प्रमाणावरती चाळीसगाव बाजारामध्ये आलेले आहेत, <clears throat> तुम्ही बघू शकता. तरीही मित्रांनो, हा जो बाजार आहे हा मागच्या वर्षापेक्षा भरपूर कमी भरलेला आहे ऊसतोडीच्या बाबतीमध्ये. ज्यावेळेस ऊसतोडी सीझन असतो ना, हा पूर्ण पट्टा जसं तुम्हाला इकडचा दिसतोय सेम त्या कंडिशनमध्ये इकडचा पट्टा पूर्ण असतो, चालायला जागा नसते. त्याचबरोबर समोर एक पट्टा आहे हा समोरचा, तिथं देखील तशीच गर्दी असते मित्रांनो. पण आता बऱ्यापैकी कमी, अजून जवळपास तुम्ही असं धरून चला हा फक्त 50% बाजार भरलेला आहे. यंदाचं जे ऊसतोडीचं सीझन आहे हे देखील खूप कमी आहे. तरीही जे बैल आलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता लोकांच्या ज्या पेरण्या भरपूर लांब आहेत अजून. तुमचा हा एप्रिल चालू आहे, परत मे राहील, त्याच्यानंतर जूनमध्ये पेरण्या असेल, त्यामुळे बरेच जण अजून पण <coughs> जोड्या वगैरे खरेदी करत नाही. आणि जे कोणी खरेदी करणार असेल तर बाकी आता गावोगावी यात्रा वगैरे आहे, तर यात्रा उत्सव निमित्त देखील लोक बरेच जण रथासाठी जोड्या वगैरे चांगल्या जोड्या घेत आहे. तर त्यासाठी असे बैल नसणार आहेत, चांगलेच क्वालिटीचे बैल ते देखील घेत आहे. तर मग आता जे असे बैल आहेत हे बऱ्यापैकी जे कोणी असेल घेणार तो घेतोय, नाही तर बाकी मग असे दुसऱ्या कामाला चालले आहेत. बाकी तुम्ही समजदार समजू शकतात, ते एवढं काय बोलायचं काम नाही. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे चांगला जोड्या असतील तर चारा असेल तर जतन करा, पुढे पेरणीच्या काळामध्ये परत जोड्या भेटणं अवघड आहे. तर चला बाजार दाखवतो. या समोर या बैलाचा.
एकच शिक्का बैल आहे. कुठले?
अंतरगाव.
अनसडगाव, तालुका भडगाव तालुका, जिल्हा जळगाव.
वडगाव.
किती दाताला बैल?
6 1 4 आहे.
6-4. अच्छा, घरचे का आता घेते ते?
नाही, त्यांना 1-1.5 वर्ष झाले काय.
1-1.5 वर्ष झाले का? अच्छा, काय ऑफर, काय किंमत?
त्यांचे 1,60,000.
1,60,000. कामाची बोली?
गाडी वखरला.
गाडी वखरला. गरीब का?
हा, रंगीला पण चालू आहे.
रिंगीला पण चालू आहे. अच्छा, गरीब आहेत का?
हा.
ओके. काय लागली बोली मार्केटमध्ये?
नाही, अजून काही कोणी बघून जातात.
नाही का? मोबाईल नंबर सांगा.
8805 05 39 15 70 70.
88 05 39 15 70. तुमचं नाव?
समाधान पाटील.
समाधान पाटील. चालेल, ठीक. आणू दोघी? चालेल. मित्रांनो, जोड एक नंबर आहे. शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
पाचोरा.
पाचोरा. लय बाहेर जोड हो. मित्रांनो, जोड एकच नंबर आहे. शेतकरी आहे. पाचोऱ्याचे का प्रॉपर? काय किंमत सांगता?
1,30,000.
1,30,000. दाताला हो?
4-6.
4-6. 4 कुठला हा का? तो 4 आहे, हा 6 आहे. ओके. कामाची बोली गाडी वक्कर?
पूर्ण पूर्ण का.
पूर्ण कामाची बोली. गरीब एकदम. लागली काही मार्केटमध्ये मागणी? कितीची?
80,000.
80,000. काय अपेक्षा आपली फायनल?
एक पर्यंत देऊ.
एक पर्यंत दिवसा. ओके. मोबाईल नंबर सांगा.
73 50 73 50 83 37 52.
73 50 83 37 52. आपलं नाव?
मनोज बाजीराव पाटील.
मनोज बाजीराव पाटील. चालेल, ठीक आहे. तुम्ही कुठले? एकच गाव का? जारगाव. ओके. काय किंमत? 1,20,000. कामाची बोली सगळी? ओके. मित्रांनो, 1,20,000, कामाची बोली सगळी. बैल बघा, हे पण मस्त आहे. दोघी शेतकऱ्यांच्या जोड्या एकच नंबर आहे. दोघी एकाच गावाचे येते, पाचोराजवळ जारगाव तिथले येते. दोघांच्या जोड्या टॉपच्या आहेत.
चाळीसगाव ते युट्यूब करू.
काय करता किंमत वगैरे? हा, किंमत 1,20,000 सांगू राहिले. अच्छा, काही लागली मार्केटमध्ये मागणी? 82ला मागितले. आपली काय अपेक्षा आहे फायनल? अच्छा, मोबाईल नंबर सांगा. 99 60 65 70 52. काय नाव आपलं?
नाना खंडू पाटील.
नाना खंडू पाटील.
न मारतात नाही.
येईल नवीन दावरे डाग पडेल वाटरा.
भाऊ, काय किंमत जोडीची?
85.
85,000. मद्रास.
मद्रास.
गरीब का?
एकदम गरीब.
दाताला?
करतात दोघी.
दोघी करतात. संपूर्ण कामाची बोली?
संपूर्ण लोखंडीची गॅरंटी.
लोखंडाची गॅरंटी का? एवढं मोकळे उभं राहिले म्हणजे गरीबच आहे.
एकदम गरीब आहे बघा.
हां.
त्यांच्या पोटांना घुसा.
वचके नाही काही समजून झालं चित्रपट तेव्हा.
हां. बरोबर. भाऊ, काय ऑफर यांची?
सांगायची 85, घ्यायची 70.
हां, द्यायची? घ्यायची 70.
हो.
लागली मार्केटमध्ये काय मागणी?
मागू राहिले 60ला, 62ला.
अच्छा.
हो.
फायनल काय दाम दिले त्यांना तुम्ही मला?
70 आणि 4 मार्क आले तर अजून 10,000 2,000 कमी.
कमी.
हो.
चालेल, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव भावेश भुई, चाळीसगाव.
भावेश भोई, चाळीसगाव.
हो. 9503 8415 62.
9503 8415 62.
हो.
चालेल, ठीक आहे.
आता एक हप्त्यामध्ये 1.5 लाख रुपये जोडी दिली आपण.
अच्छा, हा का?
गुरुवारी.
गुरुवारी का? क्या बात आहे. चालू झालं नव्हतं. दाताला किती म्हणले?
सहा सहा.
सहा सहा दाती का? अच्छा, कामाची सगळी बोली?
सगळे बोली.
गाव कुठलं म्हणले तुमचे?
किनी.
किनीचे का? तालुका सोयगाव?
तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर. आता यांची कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पुरी गॅरंटी.
अच्छा, मार्क्या भाषा उसपट सगळे.
मार्क्या भाषा सगळे.
मोबाईल नंबर सांगा आता.
82610086 25.
826100 8625.
8625.
तुमचं नाव?
सुनील गव्हाणे.
सुनील गव्हाणे. चालेल, ठीक आहे. घ्या बाबा. कुठलं गाव?
आंबा तांडा, आंबा तांडा.
आंबा तांडा. तालुका कुठला आहे?
कन्नड.
कन्नड. शर्यतीचा आहे काय?
नाही नाही.
नाही का? एवढा गरमपणा करतो तो. काय किंमत?
50,000, 50,000.
50,000. दाताला?
दादाला कडदा धावा.
करता हवा. मारतो का?
नाही महाराज, नाही.
नाही का? कामाची बोली सगळी?
सगळी टोटल.
लागली मार्केटमध्ये मागणी?
हा, लागली ना.
काय मागणी लागली मार्केटमध्ये? कितीपर्यंत?
45 पर्यंत.
45. मग आपल्या अपेक्षा 50ची.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
8390848858.
8390 84 88 58.
84 88 58. 58.
तुमचं नाव?
ब्रह्मदेव चव्हाण.
प्रमोद ब्रह्मदेव चव्हाण.
ब्रह्मदेव चव्हाण.
तुमची जोडी बाबा? कुठलं गाव बाबा तुमचं?
माल ठेवला.
माडशेवगा. तालुका चाळीसगावच का? काय किंमत सांगता जोडीची? 70,000. ऊसतोडीची का घरची आपली? घरची का? अच्छा. काय लागली मार्केटमध्ये मागणी?
आली.
कितीपर्यंत?
55-60.
काय अपेक्षा आपली फायनल?
फायनल देऊ 65ला.
65 लाख का? कामाची सगळी गॅरंटी राहील?
सगळी गॅरंटी, कुठं बी टाकून घ्या, कसा का हाकलत ना.
मार्क्या आबाशा उसपट्या सगळी. मोबाईल नंबर सांगा.
99702196 34.
99702196 34. तुमचं नाव?
राजेंद्र उत्तम पाटील.
राजेंद्र उत्तम पाटील. माडशेव का? चालेल.
एवढं.
क्या बात आहे मित्रांनो, गावरान खिल्लार आहे. काय किंमत सांगता? 90,000. कुठलं गाव तुमचं?
रोकडं बाणगाव.
कुठलं?
बाणगाव रोकडं.
बाणगाव रोकडं, तालुका चाळीसगावच का? मित्रांनो, 90,000 रुपये किंमत सांगताय. बाणगाव रोकड्याची आहे ते. बैल वगैरे बघा, तब्येतीला अंगावरती जबरदस्त माप आहे. कामाची बोली संपूर्ण, मार्क्या बशा उसपटा सगळी गॅरंटी. काय लागली मार्केटमध्ये मागणी? हां, 60-65 पर्यंत मागताय.
मागते 60 65.
आपल्या अपेक्षा काय फायनल?
75.
75च्या अपेक्षा आहे. ऊसतोडीचे का घरकामाचे? ऊसतोडीचे. मोबाईल नंबर सांगा.
86 68 82 70 08.
866882 7008. तुमचं नाव?
किरण पवार.
किरण पवार. कुठलं गाव तुमचं?
राजदेरे.
राजदेरे, तालुका चाळीसगाव का? काय किंमत जोडीची? पण जोडीची किंमत तेच म्हणतोय, 45,000 जोडीची किंमत होईल. जोडीची 80,000. हा, हे वेगवेगळे काय एकच आहे? एकच आहे ना? ठीक आहे. कामाची बोली सगळी का?
एक सहा ते.
हां, एक पूर्ण आहे, तो 6 हात आहे. काय लागली का मार्केटमध्ये मागणी? मार्केटमध्ये कोणी मागितले? कितीपर्यंत? 65पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे फायनल?
70,000 बंद राहणार.
70,000पर्यंत. जवळच आहे अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
9702 88 84 81.
9702 88 84 81. तुमचं नाव?
गणेश जाधव.
गणेश जाधव. कुठलं गाव? सांगवी. ऊसतोडीचे आले वाटतं पहिलं. काय किंमत?
85,000.
85,000. दाताला पूर्ण, कामालाही पूर्ण का? काय लागली का मार्केटमध्ये मागणी? नाही का अजून? कामाची बोली राहील सगळी, मार्क्या भाषा उसपट्या सगळी. मोबाईल नंबर सांगा. नाही आहे? चालेल, ठीक आहे. मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे बैल आहे आणि पूर्ण पट्टा इकडे पुढे शेतकऱ्यांचा पट्टा आहे. सध्या ऊसतोडीचे बैल आलेले आहेत.
हे बघा, हे पूर्ण पट्ट्यामध्ये ऊसतोडीचे, यंदा ऊसतोडीचं सीझन पण कमी मित्रांनो. आता ऊसतोडीच्या सीझनमध्ये हा पूर्ण पट्टा फुल राहायचा. यंदा बाजारच लय डल आहेत सगळे बाजार, तरी आहेत ऊसतोडीवाले आलेले. हे बघा, सगळे तांडावरचे ऊसतोडीचे बैल हे बंजारा लोकांचे. बघ कुठले, कुठला तांडा?
लहान बैराम पेलवान.
बैराम पैलवान.
पैलवान.
अच्छा, काय किंमत?
किंमत आहे 70,000 रुपये.
70,000. ऊसतोडीची कामाची बोली राहील सगळी, मारक्या आबाशा उसपट्या सगळी बोली. गाडी वगैरे चालेल ना?
टोटल संध्याकाळ समजा कामाला.
समजा कामाला. काय लागली बाजारात मागणी?
45 सांगू राहिले, 40, 50.
अच्छा, जोडीची काय सांगितलं फायनल मग?
फायनल आपण 60 आणि 5 सांगितले.
65 सांगितले.
65.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर पाठवून.
पाठ नाही का? चालेल. गाव कुठलं म्हणले तुम्ही?
बैराम पेलवान.
बैराम पैलवानचा तांडा.
पैलवानचा तांडा.
कुठं आला?
ठीक आहे.
घाटाखाली घाटावरती, सावरगाव फाटा.
सावरगाव फाटा, करंखेड, नारायणपूर, करंखेडा.
चालेल, ठीक आहे.
वाकीशी रोड जाते ना इथून सकाळी सकाळी वाकीशी रोड लागते तीच परत.
हां हां, चालेल, ठीक आहे. कुठलं गाव? सांगवी. ऊसतोडून आले का? दाताला किती वासरं?
करतात ते सहा
करतात सहा दात, करतात सहा दात. चालते का ऊसतोडीला?
मोकळं चालतं डायरेक्ट.
का मोठे मोठे बैल चालते असे काही
नाही, काय नाही, याच्यावर
याच्यावर चालतं का? अच्छा, काय किंमत यांची?
65,000.
65,000. लागली की मार्केटमध्ये मागणी? बाजारात लागली की मागणी?
55 पर्यंत लागले.
55. काय अपेक्षा आपली फायनल? 60,000ची. गरीब आहेत का? मारक्या बाशा उसपट्या सगळी गॅरंटी. गाडी वगैरे चालेल ना?
चालेल चालेल.
मोबाईल नंबर सांगा.
9112 परत 91 20 90.
9112 91 20 90. तुमचं नाव?
नवनाथ राठोड.
नवनाथ राठोड, सांगवी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. चालेल, ठीक आहे. काय किंमत शेठ?
75,000.
75,000. बैला झाले बाहेर आणले हो.
हां.
हां, 75,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. कामाची सगळी गॅरंटी का?
6 6 7. हां
6 6 10 ते दोघी 6 6 आहे.
हां
मारक्या भाषा उसपट्या सगळी गॅरंटी. एकच जोड आणली का?
हां, एकच आणले.
मोबाईल नंबर सांगा.
73 50 56 50 96.
73 50 56 50 96. काय नाव तुमचं?
बापू ठुबे.
बापू धुबे. तर मित्रांनो, हा बघा शेतकऱ्यांचा पट्टा आहे. आता इथं जे बैल आहेत हे जे आपले बाहेरचे जे सबस्क्रायबर आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, यांच्या लक्षात बसणार नाही, कारण की हा शेतकऱ्यांचा पट्टा आहे. तुमच्या लक्षात व्यापाऱ्यांचे बैल बसतात. आता हा इकडचा जो पट्टा आहे हा दाखवण्याची जास्त मागणी आपल्या भागातील जे शेतकरी आहेत त्यांची असते मागणी की आम्हाला शेतकऱ्यांचा बाजार दाखवा असं. आणि जे बाहेरचे कस्टमर त्यांना व्यापाऱ्यांचे बैल बघायची आवड असते, कारण की त्यांना चांगले बैल पाहायचे असतात. आता इकडे बघा शेतकऱ्यांचे बैल आहेत. भाऊ कुठला?
सिल्लोड, तालुका संभाजीनगर. काय किंमत जोडची?
90,000 रुपये.
90,000. दाताला कसे आहेत?
आता असं असं आहे.
सहा सहा आहेत. मारक्या बश्या उसपट्या?
गरीब गरीब बारीक पोरांना धरा समजा.
अच्छा, सगळी गॅरंटी. कामाची बोली?
कामाची गॅरंटी.
सगळी गॅरंटी. अच्छा, ऊसतोडीची आहे का अशी शेती कामाची? शेतीची आहे का? ओके. काय लागली मार्केटमध्ये मागणी?
मग 80,000.
80ची मागितली. आपली अपेक्षा फायनल?
95.
95पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
74 99 13 63 15.
74 99 13 63 15. आपलं नाव?
जगदीश हरदे.
जगदीश हार्दे.
हरदे.
सिल्लोड का प्रॉपर? चालेल. तुम्ही कुठले हो दादा?
लासलगाव.
हां, लासलगाव.
लासलगाव, लासलगाव.
व्यापारी का शेतकरी?
वापरी.
व्यापारी. किती आणले आज? तीन आणले. काय किंमत यांचीवाली?
65,000.
65,000. कामाची बोली सगळी?
कामाची दाखी होईल.
आखी बोली. मारक्या बाशा उसपडे सगळी बोली.
समजे आपली होईल.
अच्छा, याचं काय सांगता?
26,000.
26,000. यांना लागली की मागणी मार्केटमध्ये?
लागली ना.
कितीची?
52,000.
52ची. आपली काय अपेक्षा?
55.
55. मोबाईल नंबर सांगा, जवळ राहिले.
72 18.
72 18 044 137.
044. 137.
तुमचं नाव?
रामदास बस्ते. रामदास बस्ते.
रामदास बस्ते, लासलगाव.